प्रमाणे मी गोल्ड विकलं, गोल्डचा ई टी एफ विकले, फिजिकल गोल्ड जसं तसं आहे माझ्याकडे, आणि त्याची चांदी घेतली. त्यामुळे चांदी, फिजिकल चांदी आणि ई टी एफ असं मिळून माझं जे गोल्ड आणि चांदीचं जे प्रपोर्शन झालेलं आहे ते पंचवीस आणि पंच्याहत्तर टक्के असं झालेलं आहे. याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के ही फिजिकल चांदी आहे आणि अजूनही चांदीचे ई टी एफ मला विकायचे आहेत. अं, चांदी थोडंफार वर खाली होतीये, त्याच्यामुळे अं, थोडंसं मला थांबावं लागतंय अं, की चांदी कधी विकावी, कारण अं, आत्ताच ती खाली जायला सुरुवात झालेली आहे. जर खाली गेली तर फारच उत्तम, मग खालच्या भावातही मला विकता विकत घेता येईल. आताचे जे अंदाज आहेत हे लोकांचे वेगवेगळे अंदाज येतात एक्सपर्टचे, पण माझ्या मते चांदी फार फार तर खाली ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव याच्या खाली येईल असं वाटत नाही. याच्या खाली पहिला जो टप्पा आहे तो म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीचा आहे, दुसरा टप्पा आहे ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी, याच्या खाली येईल असं सुतराम वाटत नाही, कारण अं, चांदी हा इंडस्ट्रीयलसाठी लागणारा अविभाज्य भाग आहे आणि सरप्राइझिंगली चीनची इंडस्ट्री ग्रो होतीये. आश्चर्याची गोष्ट आहे, पण ग्रोईंग आहे हे दिसत आहे. म्हणजे आकडेवारीमध्ये ते दिसून येत आहे की चीनची इंडस्ट्री ग्रो होतीये आणि चांगल्या प्रकारे ग्रो होती. आता काहीतरी आकडेवारी सांगते की सहा टक्क्यांनी अं, चीनची ग्रोथ चाललेली आहे. सरप्राइझिंग आहे. जर तसं असेल तर आपल्याला आपला एक्सपोर्ट वाढवायला पाहिजे येणं केनं प्रकारे, तरच आपल्याला ग्रोथ चांगली गाठता येणं शक्य आहे. नॅशनल टेरिफ ऍक्सेप्ट केलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती टेरिफ अत्यंत कमी लागलेलं आहे, भारतापेक्षाही कमी लागलेलं आहे. इम्पोर्ट्स आपल्याला वाढवावे लागतील. डॉलर हा त्याची स्ट्रेंथ कमी होती, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी सोनं घेतात. चीननी आता काहीतरी मागच्या महिन्यात अनकन्फर्म रिपोर्ट्स आहेत, बावीस टन सोनं विकत घेतलेलं आहे. हे अनकन्फर्म कन्फर्म आहे, याला कन्फर्मेशन मला अजून कुठनं मिळालेलं नाही आहे, पण क्वाईट पॉसिबल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चायनाने त्यांच्या इन्शुरन्स एजन्सी, सर्व बँक्स यांना एक टक्क्यापर्यंत सोनं विकत घ्यायची परवानगी दिलेली आहे. आणि घ्यायची परवानगी दिलेली म्हणजे घ्याच, <laughs> म्हणजे ते बंधनकारकच केलेलं आहे त्यांना. <coughs> त्याच्यामुळे त्यांचाही फ्लो येणार आहे. शिवाय सेंट्रल बँका कुठेही थांबलेल्या नाही आहेत त्यांना त्यांचं सोनं परचेस करायला. रादर सेंट्रल बँकेनं रेट वगैरे याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांचा मोटो जो आहे तो सोनं परचेस करणे हा एकमेव आहे. थोडासा रेट घसरला की ते परत उडी मारतात आणि सोनं परचेस करून परत वरती जातात. त्यामुळे सोन्यामध्ये अजून तरी घाबरायचं कारण नाही आहे. मी मध्यंतरी विचार करत होतो की इतके युट्यूबवरती आणि बाकी ठिकाणी एवढं चावचाव होत असतं की सोनं एवढं चढलं, एवढं चढलं, एवढं चढलंय, आता काय खरं नाही सोन्याचं, सोनं धबदिशीने पडणार वगैरे वगैरे वगैरे. इतकं इतके न्यूजचे इफेक्ट असतात की मला सुद्धा वाटायला लागलेलं होतं की आपलं सोनं थोडंसं फिजिकल मधलं विकावं आणि त्याच्यामधले चांदी घ्यावी. पण नंतर मग शांतपणे विचार केला, म्हटलं आपणच आपल्या थेरीच्या विरुद्ध जातोय, विरुद्ध वागतोय. तर तसं न होता सोनं हे वाढतं राहणार आहे, कारण जगातली जोपर्यंत अशांतता थांबत नाही, जोपर्यंत अनिश्चितता थांबत नाही, तोपर्यंत सोनं आपलं वरच जाणार आहे. त्याच्यामुळे सोन्यात घाबरायचं आपल्याला अजिबात कारण नाही. हा, चायनानी अमेरिकेवर सध्या तरी मात केलेली दिसतीये, कारण त्यांनी काय म्हणतात आहे, अमेरिकेची होणार आहे मॅक्झिमम. त्याच्यामध्ये चीननी भरपूर खेळ केलेली आहे, चालू आहे. चीननी सगळ्या व्यापार वर्चस्व परत स्थापन करायला आणि सगळ्यांना मला वाटतं पटवलेला आहे आणि त्याच्यामुळेही त्यांचा आपल्याकडे डंप होऊ शकतो, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. कारण तो स्वस्त झालेला माल आहे, म्हणजे तो काही महाग राहिलेला माल नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. तर आत्ता आपल्याला शेअर्समध्ये विकत घेताना सुद्धा, समजा विकत घ्यायची तुम्हाला एखादा शेअर्स पटला, विकत घ्यायचा.